महाराष्ट्राच्या महानिवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. आज दिल्लीत निवडणूक आयोगाने या महानिवडणुकीसाठी काय काय तयारी सुरू आहे, काय काय सुविधा देण्यात येणार आहे याची उजळणी केली. आता राजकीय पक्षांना निवडणूक तारीख कधी जाहीर होतील याची उत्सुकता लागली आहे. राजकीय पक्षांनी याविषयी त्यांच्या सूचना आयोगासमोर मांडल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पथकाने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर राज्यात दौरा केला. यावेळी त्यांनी राज्यातील अकरा राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा केली. त्याचबरोबर राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक, जिल्हा अधिकारी यांच्याकडून तयारीचा आढावा घेतला, अशी माहिती केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त राजीव कुमार यांनी आज दिनांक अठ्ठावीस पत्रकार परिषदेत दिली. दिवाळी, देवदिवाळी आणि छटपूजा यासारखे सण लक्षात घेऊन तारखा जाहीर करा. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले, महाराष्ट्रात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी आम्ही येथे आलो आहोत. आम्ही या दौऱ्यादरम्यान राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्षांच्या नेत्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. आम्ही भागधारक, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि डी जी पी यांची भेट घेतली. आम्ही बसपा, आप, सी पी आय, काँग्रेस, मनसे, सपा, शिवसेना, शिवसेना अशा एकूण अकरा पक्षांच्या नेत्यांची भेट घेतली. त्यांनी निवडणुकांच्या तारखा जाहीर करण्यापूर्वी दिवाळी, देवदिवाळी आणि छटपूजा यासारख्या सणांचा विचार करावा अशी सूचना केली. राज्यात नऊ पॉईंट एकोणसाठ कोटी मतदार. राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत. राज्यात नऊ पॉईंट एकोणसाठ कोटी मतदार आहेत. आठ लाख एकशे शहाऐंशी मतदान केंद्रे आहेत, तर महिला मतदारांच्या संख्येत वाढ झाली आहे. महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस नोव्हेंबरला संपणार आहे. त्यापूर्वी निवडणुकीची प्रक्रिया करावी लागणार आहे, असे त्यांनी सांगितले. आगामी काळात राज्यात दिवाळी, दसरा यासारखे मोठे सणवार येत आहेत. त्यामुळे निवडणुकांची तारीख जाहीर करताना याचा विचार करण्यात यावा. सण उत्सव लक्षात घेऊन निवडणुकांच्या तारखांची घोषणा करण्याची विनंती पक्षनेत्यांनी केल्याचे त्यांनी सांगितले. राजकीय पक्षांकडून महत्त्वपूर्ण सूचना. निवडणूक पैशाचा वारेमाप होणारा वापर रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात यावी. मतदान केंद्रात मोबाईल नेण्यास मनाई करण्यात यावी. आठवड्याच्या मधल्या काळात निवडणूक घेण्यात याव्यात. फेक न्यूज रोखण्यासाठी व्यवस्था करण्यात यावी. मतदान केंद्रावर सोयी सुविधा देण्यात याव्यात. वृद्ध मतदारांना मतदान केंद्रात जाण्यासाठी व्यवस्था करण्यात यावी, अशा महत्त्वपूर्ण सूचना राजकीय पक्षांनी केल्याचे राजीव कुमार यांनी सांगितले.
जो महाराष्ट्र का असेंबली है उसका उसका टोटल संख्या दो सौ अट्ठासी है. ये सभी स्लाइड्स आपको मिल जाएंगी अभी हमारी के, हमारी वेबसाइट पे या हम अपने ग्रुप्स पे, सोशल मीडिया पे डाल देंगे, आपको सबको मिलेंगी, so that you can easily report about them. There are two hundred twenty two eighty eight constituencies, of which S T constituencies are twenty-five and S C constituencies are twenty-nine. The term of the Maharashtra Legislative Assembly is ending on twenty-sixth of the November, so elections have to be completed before that.
Total electors in the states are nine point five nine crores, with male being uh, four point five nine crores and female four point six four. हमने third gender, P W D, eighty five plus जो हमारे वरीय मतदाता हैं वो उनके बारे में विशेष पहल चलाई थी। सो थर्ड जेंडर के five around six thousand voters हमारे यहाँ हैं और जो पर्सन्स विद डिसेबिलिटीज है महाराष्ट्र में वो सिक्स पॉइंट थ्री टू है और एटी फाइव प्लस वोटर्स की संख्या ट्वेल्व पॉइंट फोर एट लैक्स है। और ये भी एक बहुत ही अच्छा, मतलब it it reflects the health in the society, the family systems, that centenarian voters की नंबर फोर्टी नाइन थाउजेंड थर्टी फोर है, which is quite a good number. And आपके माध्यम से हम उन्हें सबको प्रणाम भी करते हैं, उनसे रिक्वेस्ट भी करते हैं कि वो जैसे भी हो वोट जरूर दें, हमें जरूरत है तो हम उनके घर जाएंगे, उनका वोट लेके आएंगे। First time voters also from eighteen to nineteen years is quite encouraging. These are the numbers which have been added, nineteen point four eight lakhs. We want to focus on the youth during this election because youth है जो आगे चल के यही डेमोक्रेसी को आगे बढ़ाने वाले हैं। हमने dedicated two hundred eighty eight special A E R Os appoint किए थे so that we can cover all the possible youth into the electoral roll, and the, as a result nineteen point four eight lakhs have been added who are into the age group of eighteen to nineteen years. Large number of voter awareness activities have been undertaken. We are also direct, we have also directed all the district magistrates to involve the youth in the in the in the universities and otherwise as on a very intensive basis, and also make them feel that they are ambassadors of the Election Commission, each one of them.